ऐका बंधूनो, बाईनी पब्लिकच घालवली पूर्ण सगळी. तुम्ही आहोत तरी मला माहिती आहे, माझ्यावर प्रेम करा, तुम्ही थांबणार, जाणार नाही. तुमच्यासाठी पेटवतो, जास्त काही टाइम लावत नाही. बाई म्हणाल्या मॅडम की शमना वगैरे काढला काय? शमना काढला ना, तू जरा दम ना, आता बघतो मी पण. पण त्याचा काय अर्थ काय मला समजला नाही, तरी असू द्या. दुसऱ्या बाई म्हणाल्या की बुवांचा आवाज बसलाय. बाई, एवढं आयोजकांचं प्रेम असतं की सगळीकडे माझा कार्यक्रम असतात, तुम्हाला माहिती आहे, पप्पांना तुझ्या माहिती आहे. आवाज ते का मशीन नाही, पण मॅडम आज 40 वर्ष गातोय तरी मला सतत कार्यक्रम आयोजक देतात. 40 वर्ष, माझा 56 वय चालू आहे. का पुन्हा पुन्हा सांगतोय, तू अजून कुमारिका आहेस, तुझं बरंच का अजून व्हायचं आहे. मग तू 40 वर्षाची होईपर्यंत, मी 40 वर्ष गातोय, माझा 56 वय चालू आहे. मला वाटत नाही 40 वर्ष होईपर्यंत गाईल का सांगा बंधूनो?
हॅलो.
गाईल? 56 होईपर्यंत गाईल का मॅडम? बोला बोला, काहीतरी उत्तर द्या तुमच्याकडनं.
नाही ना गाणार? तरी गायेल, मी आशीर्वाद देऊ शकत नाही, परंतु अशा अनेक महिला होऊन गेला, गर्व अभिमान केला, त्या संपून गेल्या. म्हणून दादांना सांगतोय, मुलीला खरोखर चांगला आवाज आहे, खूप सुंदर गाते, पुढं जाऊ द्या, तिला सपोर्ट करा. पण बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या जपा. म्हणजे काय अश्लील बोलणं वगैरे हल्ली काय शक्तितुरे म्हणजे आता आपण पाहिलं असेल, जो तो घरापर्यंत पोहोचतो बंधूनो, चांगलं पण घेण्यासारखं असतं. आता मी पण गातोय, बघितलं असेल माझ्या व्हॉट्सअपला वगैरे, पण काय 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 गातात आपण बघितलं असतात. आपल्या आया बहिणी व्हॉट्सअपला घरी बघतात. जशी ती मला मुलीप्रमाणे तसे तुम्ही माझ्या माता भगिनी सुद्धा, आया बहिणी तुम्ही सुद्धा माझे भाऊ आहात. पण एवढं काय काय गायले, काय काय आपण बघाल, ऐकलं पण असेल. आम्ही कधी गाणार नाही, कारण भगवंताने आम्हाला चांगलं केलंय, चांगली वाचा दिले, ते चांगलंच गाणं म्हणून सांगायचं. बाई ऐका, मी बाईला पहिल्या बारीत म्हणालो नाही वाईट. बाई जरी आवाज बसला ना तरी माझे रसिक बघ अजून थांबले सगळे आहेत ते माझ्यावर प्रेम करणारे. की पहिल्या बारीला बाईला म्हणालो नाही वाईट, ह्या बाईने दिली आता मला साईट, समोरच्या घालवा त्या टूप लाईट, आणि या हृदयावरती करतो आज मी फुल नाईट. फुल नाईट म्हणजे गाण्याचा कार्यक्रम, वाईट काय बोलत नाही. तू जशी गाणार तसाच मी पण गाणारी आहे, तुझ्या प्रत्येक गाण्याला उत्तर देणारी आहे. तू जर उघडी झालीस तर मी पण उघडा होणारी आहे. आणि वसंत भोईर तुझी दोन्हीकडून वाजून जाणारी आहे. काय ढोलकी हो, वाईट काही बोलत नाही. दोन्हीकडून माझा सनम दादा वाजवतो ना, का रे बेटा ढोलकी? हा. चोर लुटारूंची आहे दुनिया अशी, भोळेपणावर जाऊ नको. आगळं वेगळं घडून जाईल मग नशिबाला दोष देऊ नको. लाख मोलाची वस्तू तुझी अशी खोलून ठेवू नको, कुणी जाईल मारून तुझी एवढी झोपेत राहू नको. काय तिजोरी असते ती तिजोरी चोरी करलो कोण, बाकी काय बोलत नाही. बाईनं गायलंय, खुळखुळ घुंगराची गाडी आली. बाईनं उत्तर देतोय, माता पिसवा पंडित हाय, त्याच्या परी कुणी जगात नाय. प्रताप याचा तुम्ही सगळ्या जणांनी ऐका, या बुवाने ठेवल्या पोटाशी सख्या भावाच्या हो बायका. मला सांगा, मग तुम्हाला धीराजवळ झोपायला लाज वाटली नाही? बरोबर विषय आहे ना बंधूनो? पोटाशी ठेवल्या बायका, मग तुम्ही झोपल्या होत कशी त्या धीराच्या पुढ्यात? तुम्हाला पण काहीतरी लाज लज्जा पाहिजे ना. ऐका, जेव्हा त्या झोपल्या धीराखाली तेव्हा यांना लई मजा आली. बघा मॅडमना उत्तर देतोय. जेव्हा त्या झोपल्या धीराखाली तेव्हा यांना लई मजा आली. टिमकावरती आल्यावर बोंबलाया लागल्या ह्या बायका. टिमका म्हणजे पोटवरती आल्यावरती हो, निर्लज्ज बनल्या म्हणून बाईक सांगतोय. टिमकावरती आल्यावर बोंबलाया लागल्या ह्या बायका. आहेत हलकट या नीच हलकट या, यांना पाहिलं समजलंय नाही का? आहेत हलकट या, या हलकट या, यांना पहिलं समजलं नाही का? बाईनं दुसरं गायलंय, उत्तर देतो बघा. बघा, सांभाळलं घसरलं पाय ग, वय तुझा सोळावा हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. सांगून ही दरवेळी गोष्ट ध्यानात नाही आली, चालला जवा तुझा बुवा गाठोड लोंबतई खाली. बोला गाठोड, बुवाचं गाठोड दिसलं या बाईला. बघा उत्तर आहे का? माझा लोंबत होता खाली, माझा लोंबत होता खाली, हिची त्याच्यावर नजर गेली. बघा गाठोड लोंबत होता म्हणून उत्तर देतोय. माझा लोंबत होता खाली, हिची त्याच्यावर नजर गेली. बघा त्यावेळी लोंबतय ना खाली, माझं गाठोड धराया आली. बरं उत्तर दिलं ना? माझा लोंबत होत खाली, माझा लोंबत होत खाली, हिची त्याच्यावर नजर गेली. माझा लोंबत होता खाली, हिची त्याच्यावर नजर गेली. बघा त्यावेळी लोंबताना खाली, माझं गाठोड धराया आली. बघा त्यावेळी लोंबताना खाली, माझं गाठोड धराया आली.
अरे बघा त्यावेळी लोंबताना खाली माझा गाठोड धराया अरे बघा त्या वेळी लोणताना खाली माझा गाठोडा झाला.
मॅडमनी गायलं, विषय चुकीचा होता. आणि दुसरी गोष्ट, मॅडमने उत्तर दिलं प्रश्नाचं. मॅडम, ते उत्तर चुकीचं आहे, कारण आम्ही पण सत्य बोलणारी माणसं आहोत. पुढल्या वेळेस जरूर भेटलो तर तो ग्रंथ घेऊन या, तर मी जरूर मान्य करीन, कारण तुम्ही दिलेलं उत्तर हे चुकीचं आहे. दूर उभी राहून काय बघतेस माझ्याकडे, दूर उभी राहून काय बघतेस माझ्याकडे, लाजळू आणि लाजू नको जवळ जरा ये ना गडे. एका वर्षात जाशी सगळ्या रसिकांच्या पुढे, ट्रेनिंग देतो तुला मी शिकवतो शक्ती तुऱ्याचे धडे. ऐका ऐका, जाग झालंय सारं गाव, तांबडं फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. ऐका, सुंदरचा विषय ऐका ऐका. या आजारासाठी आम्हा पैसा मापावं लागल, या आजारी साठी माप पैसा मापावं लागल, मेहनत करून डॉक्टरांना दिन रात खपावं लागल. नाही काळजी घेतली तर मृत्यूच्या सापळ्यात गाडे झोपावं लागल. म्हणून मरण्याच्या आधी या हृदयाला फार जपावं लागल. हिला चेकअप केलं मी, हाय बिमारी मोठी. बघा सुंदरचा विषय आहे. हिला चेकअप केलंय मी, हाय बिमारी मोठी. या या हृदयाला बघा, भोक आहे दोन छोटी. या या हृदयाला बघा. हृदय बंधू हृदय नाही तर बोलाल, या हृदयाला नाही, मॅडमला बोलत नाही मी, मॅडम तुम्हाला बोलत नाही. बघा सुंदरचा विषय, माझी पोरं हसतात. हिला चेकअप केलाय मी, हाय बिमारी मोठी. या या हृदयाला भोक आहे दोन छोटी. अहो या या हृदयाला भोक आहे दोन छोटी.
अहो या या हृदयाला भूक आहे छोटी. अहो या या हृदयाला भूक आहे छोटी.
बघा, डॉक्टर काय सांगतो बघा, डॉक्टरनी चेकअप केले. हिला झोपून खाटेवर मी तपासली बॉडी.
हिची तपासली बॉडी, हिची तपासली बॉडी.
हा रिपोर्ट आल्यावर ही घाबरली थोडी.
ही घाबरली थोडी, ही घाबरली थोडी.
आजार बापाला कळल्यावर गेली कपाळात गोटी. आजार बापाला कळल्यावर गेली कपाळात गोटी. अहो या या हृदयाला भोक आहे दोन छोटी. अहो या या हृदयाला भोक आहे दोन छोटी.
अहो या या हृदयाला भूक आहे दोन छोटी. अहो या या हृदयाला भूक आहे दोन छोटी.
ऐका, डॉक्टर काय सांगतो बघा. या हृदयाला आता चिरफाड करावं लागल.
चिरफाड करावं लागल, चिरफाड करावं लागल.
हिच्या चिरलेल्या जागेवर, हिच्या चिरलेल्या जागेवर टाका मारावा लागल.
टाका मारावा लागल, टाका मारावा लागल.
प्रवीण वसंत डॉक्टरांनी आपली लावली कसोटी. प्रवीण वसंत डॉक्टरांनी आपली लावली कसोटी. अहो या या हृदयाला भोक आहे दोन छोटी. अहो या या हृदयाला भोक आहे दोन छोटी.
अहो या या हृदयाला भूक आहे दोन छोटी. अहो या या हृदयाला भूक आहे दोन छोटी.
ऐका, सुंदरसा एक विषय घेतोय, मुखडा घेतोय. खुळकुळ घुंगडाची गाडी आली, आधी दोन्ही कडून वाचव तू, आधी दोन्ही कडून वाचव तू, घालताना आत जरा फाकव तू. बघा सुंदरसा विषय. आधी दोन्ही कडून वाचव तू, घालताना आत जरा फाकव तू, माझा ब्रँड कंपनीचा माल आहे बघण्या हाळून, सांगतय वसंता खात्रीने बोलून, होईल सैल घालून घालून. चप्पल ओ चप्पल पायातली, बाकी काय नाही, वाईट काय बोलत नाही. आधी दोन्ही कडून वाचव तू, घालताना आत जरा फाकव तू, माझा ब्रँड कंपनीचा माल आहे बघण्या हाळून, सांगतय वसंता खात्रीने बोलून, होईल सैल घालून घालून, सांगतय वसंता खात्रीने बोलून, होईल सैल घालून घालून.
सांगते वसंता खात्रीने बोलून होईल घालून घालून. सांगते वसंता खात्रीने बोलून
ऐका, शिटी वाजली गाडी सुटली. एक लाचा घेतो सर, चालेल ना का अजून घेऊ? घेऊ, ठीक आहे, ठीक आहे. दोन हलताना तुझ आलंय खालचीला सूज. बघा सुंदरसा विषय. आमच्या कवी म्हणजे लय हो शेलके बंधू. बोलते परत बोला, अजून परत बोला, पोरांना मजा द्या. दोन हलतान तुझ आलंय खालचीला सूज, तुझी किडलय ग खालून, तुझी किडलय ग खालून, माझं हत्यार घे घालून, दाढ तुझी काढताय थांब उपकून. दाढीचा विषय हो, बाकी काय ना बंधू. घ्या. दोन हालत आलय खालची सूज, दोन हलताना तुझ आलय खालचीला सूज, तुझी किडलय ग खालून, तुझी किडलय ग खालून, माझा हत्यार हे घालून, दाढ तुझी काढताय थांब उपकून, माझा हत्यार हे घालून, दाढ तुझी काढताय उपकून.
माझा हत्यार घालून दाढ तुझी काढते ग उपकून. माझा हत्यार घालून दाढ तुझी काढते ग उपकून.
बंधूनो, एक शेवटचं गीत घेत, सुंदरसं गीत आहे का? लिहिला सोनेरी इतिहासाने इतिहास नवा, लिहिला सोनेरी शाहीने इतिहास नवा, घडला शिवा लढेला शिवा, घडला शिवा माझा लढेला शिवा,
घडला शिवा लढला शिवा, घडला शिवा लढला शिवा.
जगभर विखुरली होती मोघलाई, माझ्या शिवबाने ती तुडविली पायी,
माझ्या शिवबाने तुडविली पायी, माझ्या शिवबाने तुडविली पायी.
धर्म रक्षण्यास झाला तो उदार जीवा, धर्म रक्षण्यास झाला तो उदार जीवा, घडला शिवा लढेला शिवा, घडेला शिवा माझा लढेला शिवा,
घडला शिवा लढला शिवा, घडला शिवा माझा लढला शिवा.
घेऊन हातात तलवार भवानी, अंधार जगाचा या मिटविला शिवानी,
अंधार जगाचा या मिटविला शिवानी, अंधार जगाचा या मिटविला शिवानी.
तेज क्रांतीचा प्रकाशित लाविला दिवा, तेज क्रांतीचा प्रकाशित लाविला दिवा, घडेला शिवा माझा लढेला शिवा, घडेला शिवा माझा लढेला शिवा,
घडला शिवा लढला शिवा,
पाहून शिवाच शौर्य प्रताप, वैरी दुश्मनांचा उडे थरकाप. प्रवीण वसंत कीर्तीचा झाला गवगवा. प्रवीण वसंत कीर्तीचा झाला गवगवा. घडला शिवा माझा लढला शिवा, घडला शिवा माझा लढला शिवा.
लढला शिवा, लढला शिवा,
बंधूनो, पुन्हा एकदा या मंडळाच्या शतशः ऋणी आहे. आमच्या दोन्ही कलाकारांचे काही चुकले असेल ते आम्हाला परत करावे, चांगलं असेल ते आपण घ्यावे. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
जाका देवीचा दुर्गा मातेचा
जय. जय.